राज्यातल्या कोतवालांच्या मानधनात १०% वाढ करण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. कोतवालांसाठी अनुकंपा धोरणही लागू करण्यात आलं आहे. तसंच ग्रामरोजगार सेवकांना दरमहा ८,००० रुपये मानधन आणि प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला. एमएमआरडीएला बिनव्याजी दुप्पट कर्ज सहाय्य देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. तसंच मुंबईतल्या ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्गाच्या कामाला गती दिली जाणार आहे. ठाणे जिल्ह्यासाठी महत्त्वाचे निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आले. ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामासाठी १२,२०० कोटी रुपयांच्या सुधारित आराखड्याला मंजुरी देण्यात आली. तर ठाणे बोरिवली भुयारी मार्गासाठी १५,००० कोटी रुपये कर्ज स्वरूपात उभारण्याला निर्णय घेण्यात आला. ठाणे जिल्ह्यातल्या मौजे खिडकाळी इथली जागा रसायन तंत्रज्ञान संस्थेला देण्यात येणार आहे. केंद्राच्या मिठागराच्या जमिनी राज्य सरकारकडे हस्तांतरित केल्या जाणार आहेत. या जमिनीवर दुर्बल घटकांसाठी घरं बांधली जातील. धारावी इथल्या अपात्र झोपडपट्टीधारकांना परवडणारी भाडेतत्वावरील घरं योजना तयार करण्याची जबाबदारी धारावी पुनर्वसन प्रकल्पाकडे दिली जाणार आहे. राज्यातल्या आणखी २६ ITI संस्थांचं नामकरण, होमगार्डच्या भत्त्यात वाढ, विशेष शिक्षक पदाची निर्मिती असे निर्णय देखील आजच्या बैठकीत घेण्यात आले.